नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
त्यांचं दीर्घायुष्य लाभावं, निरोगी आयुष्य लाभावं अशा शुभेच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करूया. दादांचं वैवाहिक आयुष्य हे देखील सुख समाधानाचं, भरभराटीचं जावं अशा लग्न वाढदिवसाच्या निमित्तानं देखील दादांना खूप साऱ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पेठेतील सर्वच सामान्य नागरिक, माता भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ या सर्वांच्या वतीनं दादांचं अभिष्ट चिंतन या कार्यक्रमाच्या निमित्तानं. तर आता आपल्या परिवारातील मान्यवरांच्या समवेत दादा या ठिकाणी वाढदिवसाचा केक कट करतायत. तुमच्या यानंतर करण्यात येईल. ऑफिसमध्ये या सर्व लाभार्थ्यांना यानंतरच्या काळामध्ये मशीन्स दिल्या जातील. टाळ्या वाजवूयात या वितरणासाठी. या दोन्ही माय माऊलींचं आपण, माता भगिनींचं कौतुक करूयात, अभिनंदन करूयात. आणखीन एक सत्कार या कार्यक्रमाच्या
सर्वांचे लाडके जयवंत दादा यांचा वाढदिवस आहे. थोडं पावसामुळं विस्कळीतपणा आलाय, पण दादांना शुभेच्छा द्यायला आपण सगळेजण इथं आलोय. स्टेजवर सुद्धा सातारा शहरातील सर्व मान्यवर नगरसेवक, त्याचबरोबर विनोद कुलकर्णी, आपले काटकरांना, बाबाशेठ वगैरे सर्व, अमोल मोहिते, संजयजी पिसाळ, अविनाश कदम, शकील शेठ, सर्वच आहेत आणि सर्व आपल्या या मुख्तार पालकर वगैरे, अमीन शेठ, सगळेच, सुनील शेठ जवळ सर्व मान्यवर आले. दादांवर नेहमी सगळ्यांचं दरवर्षी जर त्यांच्या वाढदिवसाला सगळ्यांची उपस्थिती असती आणि या ठिकाणी आपल्या या गोरक्षा बोळामध्ये कार्यक्रम दादा घेत असतात आणि नेहमीच आपण बघतो की समाजोपयोगी कार्यक्रम दादांचे होत असतात. आज सुद्धा मुलांना वह्या वाटप, आटा चक्कीचं वाटप महिलांना, त्याचबरोबर आपले जे भूमिपूजन कार्यक्रम आपण घेतलाय की आपल्या सांस्कृतिक सभागृह इथं बांधतोय आपण, ज्याला आपण राज्य सरकारकडनं निधी हा चांगल्या प्रमाणात उपलब्ध केला, त्याचं पण काम आता सुरू होणार आहे. आणि नक्कीच दादांचं या परिसरावर किंवा या संपूर्ण प्रभागावर पहिल्यापासून लक्ष वर्षानुवर्ष राहिलेले आपण सगळ्यांनी बघितले. त्यामुळं दादांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर असंच दादांचं नेतृत्व मोठं व्हावं, वृद्धिंगत व्हावं, दादांची तब्येत चांगली आहे तर ती अजून सुदृढ राहावी हीच सदिच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांना जर आपण समाविष्ट करून घेतलं तर हा आनंद नक्कीच वाढणार आहे. शाहूनगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय संपूर्णाजी मोरे साहेब यांचं देखील या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये सर्वांचं स्वागत आहे. अभिष्ट चिंतन सोहळा प्रसंगी शाहूनगरीचे निमित्तानं कठापूर गावचे सरपंच सन्मान्य इसाभाई सुतार यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतो. माजी नगराध्यक्ष सन्माननीय अशोकरावजी मोने साहेब या ठिकाणी दादांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय मोने साहेबांना विनंती आहे, त्यांचे पदाधिकारी आणि गावचे देखील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित स्वागत आहे. चेअरमन सन्मान्य ज्ञानदीप सोसायटीचे सन्मान्य मोरे साहेब आणि त्यांचे सह
फोटो का ताई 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 हा.
कोणीही काही गर्दी गडबड करू नका. दादा सगळ्यांच्या शुभेच्छा देणार आहेत आणि दादांना शुभेच्छा देत सखी मंचच्या कोऑर्डिनेटर सन्माननीय शिवानी पावटे मॅडम या देखील आपल्या भागातून अनेक मान्यवर या ठिकाणी येत आहेत. कुडाळगावचे दिनेश किरवे यांचं देखील या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतोय. दादांचा आणि दादांच्यावर आज शुभेच्छांचा वर्षाव होत असताना मनोकामना सदिच्छा आणि शुभेच्छा आहेत. तसंच दादांच्या विविध कार्यक्रमांचे फोटो विश्वास कोरगे आणि सन्माननीय वायदंडे सरांनी घेतलेले आहेत. या फोटोग्राफर बंधूंचं देखील मनपूर्वक स्वागत व्यक्त करतात. कोणाचाच उत्तर क्षण कायमस्वरूपी आपल्या सर्वांच्याच यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सहर्ष स्वागत करतो. त्यांच्यासोबत आजच्या या अभिषेक सोहळ्यामध्ये आम्ही सहर्ष सन्माननीय मनोजजी देश आणि सहखजिनदार मिहिर जाधव या सर्वांचं
चला दादा जरा.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवकर येथील युवा उद्योजक किरण सन्माननीय जगदीश शिर्के भाऊ संत आभार.
थोडं माग सरा.
आपल्या सर्वांच्या प्रयत्नांमुळे, सहकार्यामुळे आजचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या.